हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. हे जे आपण मराठी बिग बॉस 70 दिवसापासून बघत होतो, आज ह्याचा फायनल होतं आणि फायनलमध्ये अभिजित आणि सूरज चव्हाण हे दोघंही होते. तर बघूया आता आपण ह्या दोघांपैकी कोणाची ट्रॉफी. ती ट्रॉफी भेटलेली आहे सूरज चव्हाणला. रितेश देशमुख सरांनी सूरज चव्हाणचा हात वर घेऊन जे आपल्या सगळ्या लोकांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या घरोघरी जे लोक पाहत होते की मराठी बिग बॉस यावेळेस इतका हिट झालाय आणि सगळ्यांना असं वाटत होतं सूरज चव्हाणच जिंकणार, ट्रॉफी त्यालाच भेटणार आणि त्यालाच भेटली ट्रॉफी. सगळ्या महाराष्ट्रामध्ये धमाका उठलाय, सगळीकडे सगळे लोक खुश आहेत. हे पहा, किती साधा भोळा आणि किती शांत हा हे सूरज. हे पहा, किती याच्या चेहऱ्यावर खुशी आहे आणि जितकी याच्या चेहऱ्यावर खुशी तितकीच प्रत्येक घराघरातल्या माणसाच्या चेहऱ्यावर खुशी. एकदम लहान थोर अशी एकदम छोटे छोटे मुलं पण सूरज चव्हाणचे आणि इतके त्याचे डायलॉग झापूक झुपूक झापूक झुपूक गोलीगत हे त्याचे सगळे डायलॉग इतके हिट झालेत, इतके हिट झालेत म्हणजे छोट्या मुलांसुद्धा सगळे मोठे मोठे माणसं सगळे सगळेच. आणि ह्याचे ए बच्चा, पिल्लू, सोना, काय काय डायलॉग किती छान. हे पहा, मस्त बोलते. आत्ता ह्या वेळेस सांगते मी हे बोलायला ना, देवाचं वगैरे नाव घेत होतं. आम्ही आत्ताच बघितलं की ट्रॉफी भेटली सूरजला आणि इतके खुश झालो सगळे की आम्हाला वाटत होतं सूरज चव्हाणच जिंकायला पाहिजे आणि ते जिंकला. खूप गरीब परिस्थितीमधून आलेला आहे हा. पूर्ण 70 दिवसाचं एक दिवसही आम्ही न सोडता पूर्ण सीझन पाहिलं. हे पहा, त्याच्या फॅमिली मेंबर आहेत हे जे आत्ता स्क्रीनवर होते ते. आणि त्यांना इतकं त्यांचं मन भरून आलेलं, पाक डोळ्यातून पाणी येत होतं. आणि अभिजित चव्हाण ह्याची पण खूप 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 म्हणजे खूप छान खेळलेला. हे पहा, एकदम खूप छान. ही त्याची वाईफ आणि ही मुलगी. असं वाटत होतं या दोघांपैकी कोणीही जिंकू शकते आणि जरा जास्त सूरज चव्हाणकडं आपलं सगळ्यांचं महाराष्ट्रीयन माणसांचं असं म्हणा की असं वाटत होतं हाच ट्रॉफीचा हकदार झाला पाहिजे आणि हाच झाला. किती किती छान हसते. रितेश देशमुख सरांनी त्याचा हात पकडून मस्त हे त्याला भरपूर असे गिफ्ट पण मिळाले. हे पहा, हा रितेश सरांनी त्याच्यासोबत सेल्फी घेतली. आणि हे गार्गेकडून त्याला 10 लाख रुपयाचं दागिने खरेदी करण्यासाठी बक्षीस पण मिळाले.
खूप छान यार. कधी कोणाचं नशीब उघडल हे सांगता येत नाही आणि स्वतःवर माणसाचा विश्वास पाहिजे. सुरज चव्हाण जेव्हापासून घरामध्ये त्याने एंट्री केली होती तेव्हापासून ते म्हणते की ट्रॉफी तर मीच घेऊन जाणार आपल्या गावाकडं आणि झापूक झुपूक घेऊन जाणार आहे ना.
हो, आणि तुम्हाला माहिती, मी म्हणत होते सूरज चव्हाणलाच ट्रॉफी मिळणार का की मी म्हणलं अभिजितच्या हातात लागलेले म्हणून ते इतकं सगळे गिफ्ट नाही धरू शकत म्हणून त्याला दिलेलं नसणार आहे. कॉमेडी.
काय पण अरे मग ते अभिजितच्या बोटाला लागले ना मम्मी, त्यामुळं ना एवढे कसं काय धरू शकतोय. हे पहा बिग बॉस हे सुरज चव्हाण लिहिले याच्यावर नाव आणि 14,60,000 रुपये त्याला बक्षीस मिळाले. तरच त्याच्या परिस्थितीसाठी खूप त्याला हेल्पफुल होईल आता हे. त्याचं घर बांधायचं स्वप्न आहे आणि अंकितानं पण त्याला बोललेलं आहे की मी घर वगैरे बांधायला तुझी मदत करेल म्हणून शनी. आणि सूरजचं मस्त आता घर होईल. त्याची किती फॅमिली त्यानं खूप स्ट्रगल केले. ते सांगत होता की गणपती बसवायला माझ्याकडे पैसे नव्हते, तर मी मिस्त्र्यांच्या गवंड्यांच्या हाताखाली काम करून 1000 रुपये कमवून असं काहीतरी गणपती बसवला वगैरे. म्हणजे खूप गरीब परिस्थितीतून आलेला आहे. आणि पहा कुणाचं नशीब कधी उघडेल काय सांगता येत नाही. कोणीही स्टार बनवू शकतं. माणसामध्ये फक्त ना हिंमत पाहिजे आणि कुणालाही लाजायचं नाही किंवा काय नाही की दुसऱ्यांना दुसरे काय म्हणतील काय बोलतील ह्याच्याकडं न लक्ष देता. हे सुरज चव्हाणचं तुम्ही सगळ्यांना पाहिलंच असेल. ह्याला व्यवस्थित म्हणजे नाही का पूर्ण वाक्य असं नाही का बोलता येत नाहीत किंवा तोत्र बोलतो ते, पण पहा नशीब किती छान आहे आणि मन निर्मळ आहे त्याचं. सगळ्यात मेन म्हणजे मनात त्याच्या काळं नाही. पूर्ण सीझनमध्ये तुम्ही पाहिलं असेल की ते सगळ्यांसाठी कधीच कोणाचं असं म्हणून काय असं काय बोललेलं नाही. किती खुश आहे बघा, ट्रॉफी भेटली आणि मस्त डान्स करायला अभिजित सोबत पण हात लावायला. <laughs> खूप छान, खूप छान. तर चला व्हिडिओ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथं आम्ही जम्मूमध्ये आहे. जम्मूमध्ये मध्ये आम्ही आता हे बिग बॉस पाहतोय आणि आता आम्ही बाहेर पाहिलं की सगळे लोक एकदम फटाके वगैरे वाजवायला लागले ते बाहेर. आणि जम्मूमध्ये पण महाराष्ट्रीयन लोक जे राहतात किंवा आम्ही फौजमध्ये तर फौजी लोक, हे फौजी लोक तर नाही म्हणता येणार, पण हे बाहेर आहे, बाहेरच्या एरियामधले की फटाके वगैरे वाजवायला लागले. तर सूरज जसे सूरजला ट्रॉफी भेटली हे समजलं, बघितलं आम्ही टीव्हीवर की लगेच.
लोक बाहेर येऊ कसे फटाके वगैरे वाजवायलेत. आणि जे जे लोक सूरजला ट्रॉफी भेटावं असं वाटत होतं त्यांनी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल. ओके, बाय बाय बोलो.
बाय सबको.
Good night.
Good night. Shivraj चव्हाणला.